नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ओबीसी आरक्षणाचा बॅकलॉग भरा, खाडाखोड करून मराठा कुणबीच्या नोंदी, उपसमितीच्या बैठकीनंतर छगन भुजबळांचा आरोप. महाराष्ट्रात 31 जानेवारीपर्यंत महापालिका निवडणुका घ्या, सुप्रीम कोर्टाचा आदेश, विलंबाबद्दल राज्य निवडणूक आयोगाला फटकारले. भीमा कोरेगाव प्रकरणातील मुख्य आरोपीला 6 आठवड्यांचा जामीन आणि राज्याचे महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांचा राजीनामा, जानेवारीपर्यंत पदभार सांभाळणार. मराठा आंदोलनावेळी बजावली होती महत्त्वाची भूमिका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. त्या दिनांक 17/9/2025 रोजी बीड ते अहिल्यानगर रेल्वे उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री बीड जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. सदर कार्यक्रम हा धानोरा रोड बीड रेल्वे स्टेशन येथे होणार असून या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी व नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. परंतु मागील 3 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे रेल्वे स्टेशन परिसरात तयार करण्यात आलेल्या पार्किंगच्या जागेत चिखल झाला असून त्यामुळे त्या ठिकाणी कोणीही आपल्या स्वतःचे खाजगी वाहने आणून उभी करू नयेत. तसेच कार्यक्रमस्थळी जाण्यासाठी अत्यंत छोटा रस्ता असल्यामुळे कोणीही आपली खाजगी वाहने कार्यक्रमस्थळी नेण्याचा प्रयत्न करू नये, नसता गैरसोय होऊ शकते. तरी बीड शहराच्या बाहेरून येणाऱ्या नागरिकांसाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन व उपप्रादेशिक परिवहन विभाग बीड यांच्या वतीने बीड शहरात छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, जिल्हा परिषद कार्यालय, चंपावती क्रीडांगण या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. नागरिकांना कार्यक्रमस्थळी घेऊन जाणे व परत आणून सोडण्याची सर्व जबाबदारी ही जिल्हा प्रशासनाने घेतली आहे. त्यामुळे नागरिकांनी आपले खाजगी वाहने कार्यक्रमस्थळी घेऊन जाऊ नयेत, जेणेकरून आपली गैरसोय होणार नाही, असे आवाहन बीड जिल्हा प्रशासन व बीड पोलिसांकडून करण्यात येत आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव धरणाचे एकूण 11 दरवाजे उघडण्यात आले असून 69,842 क्युसेस पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढवणे किंवा कमी करणे याबाबत निर्णय घेण्यात येईल. तरी सिंदफणा व गोदावरी नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आदेश देण्यात आलेले आहेत. पुलावरून पाणी जात असल्यामुळे नागरिकांनी पुलावरून सेल्फी वगैरे किंवा शेतामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये असे पोलिसांकडून आवाहन करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. दिनांक 20/8/2025 रोजी चकलंबा पोलीस स्टेशन तालुका गेवराई येथे 10 इसमांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये आरोप असणाऱ्या 7 जणांची अटकपूर्व जामिनासाठी जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्या कोर्टासमोर अर्ज दाखल करण्यात आला होता. सदरील जामीन अर्जावर न्यायालयाने दोन्ही बाजूने युक्तिवाद ऐकून घेतला. आरोपीकडून ॲडव्होकेट किशोर खेडकर, ॲडव्होकेट अनिल बारगजे यांनी योग्य कायदेशीर युक्तिवाद करत सर्व आरोपींना दिनांक 15/9/2025 रोजी सत्र न्यायालय बीड यांनी 7 आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केलेला आहे. या कामी ॲडव्होकेट विलास ढाकणे, सतीश चव्हाण, झिने, सुनील आंधळे या वकिलांनी अनिल बारगजे व किशोर खेडकर यांना सहकार्य केले. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या आदेशावरून LCBचे PI यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Mahesh Vigne यांचे पथक केज उपविभागात पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहिती मिळाली की अजय काशीनाथ पवार राहणार चौसाळा हा त्याच्याकडील स्विफ्ट गाडीमध्ये चोरीची ॲल्युमिनियम तार घेऊन विक्री करण्यासाठी बीड येथे येणार आहे. यावरून मांजरसुंबा राष्ट्रीय महामार्गावर सापळा लावून अजय पवार यास गाडीसह ताब्यात घेतले असता त्याच्या गाडीत एकूण 300 किलो ॲल्युमिनियम तारेचे तुकडे आढळून आले. सदरची तारही त्याने त्याच्या साथीदारांसह मिळून मागील 4 महिन्यापूर्वी नेकनूर, माजलगाव, पाटोदा, परळी पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केल्याचे सांगितले. त्याच्याकडून एकूण 300 किलो ॲल्युमिनियम तार किंमत 5,40,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याला नेकनूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक बीड श्री सचिन पांडकर, LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Mahesh Vigne, Mahesh Jogdand, Zafar Pathan, Babasaheb Ghodke, Ganesh Marade यांनी केली. आणि आता बातमी ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या सर्वेसर्वा अर्चना कुटे यांच्याबाबतची. ज्ञानराधा मल्टीस्टेटमधील ठेवीदारांच्या पैशावर एखाद्या राणीसारखे अलिशान जीवन जगणाऱ्या कुटे ग्रुपच्या संचालिका अर्चना कुटे यांना आज अखेर पुण्यातून CIDच्या टीमने ताब्यात घेतले असल्याची अत्यंत विश्वसनीय माहिती प्राप्त होत आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटमधील हजारो कोटींच्या भ्रष्टाचार प्रकरणात त्या मागील अनेक दिवसांपासून फरार होत्या. आज अखेर त्यांना पुण्यातून छत्रपती संभाजीनगरच्या CID टीमने ताब्यात घेतले असून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे आणले जाणार आहे. बीड जिल्ह्यासह इतर जिल्ह्यात ज्ञानराधा मल्टीस्टेटने ठेवीदारांना अधिक व्याजदराचे आमिष दाखवत हजारो कोटींच्या ठेवी जमा करून घेतल्या आणि त्या परत न करता ठेवीदारांना गंडा घातला. या प्रकरणी संचालक सुरेश कुटे व कुलकर्णी यांच्या अटकेनंतर संचालिका अर्चना कुटे यांना देखील अटक करण्यात यावी अशी मागणी ठेवीदारांकडून करण्यात येत होती. अखेर या प्रकरणाचा तपास CIDकडे सोपवण्यात आल्यानंतर आज कुटे ग्रुपच्या सर्वेसर्वा अर्चना कुटे यांना CIDच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. आणि आता बातमी भीषण अपघाताची. कार पुलाला धडकून झालेल्या भीषण अपघातामध्ये दोघेजण जागीच ठार झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी पहाटे केज मांजरसुंबा राष्ट्रीय महामार्गावर घडली. इम्रान कच्ची वय 50 वर्षे व चालक अझरुद्दीन बाबा मिया शेख वय 42 वर्षे, दोघेही राहणार परळी अशी मयतांची नावे आहेत. इम्रान कच्ची यांचा परळी येथे फुटवेअरचा व्यवसाय असून ते कामानिमित्त मुंबईत गेले होते. तिथून ते परळीकडे आपल्या कारने परत जात असताना पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास ते केज मांजरसुंबा राष्ट्रीय महामार्गावर कदमवाडी फाट्याजवळ आले असता अचानक त्यांची कार रस्त्याच्या खाली उतरून पुलाला धडकली. ही धडक एवढी भीषण होती की कारमधील दोघांचाही जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच केज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोघांनाही रुग्णालयात दाखल केले, परंतु तत्पूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
किल्ले धारूर तालुक्यात आवरगाव, पांगरी, पिंपरी, तांदुळवाडी, चिंचपूर, गांजपूर, आसोला, अंजनडोह, रुई, वाघोली यासह तालुक्यातील सर्वच भागात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. सलग पडणाऱ्या पावसामुळे वान नदीला पूर येऊन नदीकाठच्या अनेक गावामध्ये पाणी शिरले आहे. तर शेतजमिनी ह्या पाण्याखाली गेल्याने सोयाबीन, मूग, उडीद, कापूस यासारखे खरीप पिके आडवी झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे कोट्यावधींचे आर्थिक नुकसान झाल्याने शेतकरी वर्ग मात्र हवालदिल झाला आहे. तरी तात्काळ नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून शासनाकडे होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. जिल्ह्यातील उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांसाठी इदारा इम्तिहान दिनियात महादे मिल्लत मालेगाव यांच्या वतीने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तब्बल 1900 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यातील 120 यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. हे बक्षीस वितरण सायन दैनिक बीड रिपोर्टरचे संपादक श्री शेख तय्यब व भाजपा अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष इर्शादभाई शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काजी जफर, उमेर सलीम, मौलाना मुफ्ती जावेद साहब, मौलाना मुफ्ती वसीम कासामी, मौलाना सबदार साहब, हाजी मुदस्सिर साहब, मौलाना तय्यब मिही, फिरदोस खान सर, हफीज खाजा साहब, शाहिद इनामदार व या कार्यक्रमाचे आयोजक रियाज सिद्दीकी, मौलाना मुख्तार मिल्लत आदींची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.